घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा नोव्हेंबरच्या भागामध्ये ऋषिकेश आणि सारंग दोघंजण आता आपल्या मित्रांच्या अड्ड्यावरती आलेले आहेत. मित्र तर दारू पित आहेत आणि हे त्यांच्यासाठी चकणा वगैरे घेऊन आलेले आहेत. आणि मित्र सांगतात, चल ऋषिकेश, एक एक पेक तू पण मार. ऋषिकेश म्हणतो, नाही, हा ऋषिकेश बाकी काही करेल पण दारूच्या थेंबाला सुद्धा आता स्पर्श करणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो, म्हणजे म्हणजे आम्हाला आणून पण तू काही दारू पिणार नाही. यावरती तो सांगतो, हो तसंच आहे, काही झालं तरी सुद्धा दारूच्या थेंबाला सुद्धा आता स्पर्श करायचा नसतो. आणि मी काही तुम्हाला चकणा वगैरे आणून दिलाय की नाही, तर तुम्ही चकणा खा, आम्ही फक्त तुमच्यासोबत गप्पा मारू. असं म्हणत इकडे गप्पा टप्पा चालू आहेत. तिकडे जवळच प्रधान काकांचं घर आहे आणि त्या घराच्या इथे जानकी तिचा अभ्यास करत बसलेली आहे. त्याच वेळेला काकू येतात, लाईट बंद करतात. जानकी सांगते, काकू मला लाईट पाहिजे. यावरती काकू सांगतात, लाईट बिल किती येतं, तू एक काम कर, त्या खिडकीमध्ये अभ्यास करत बस. खिडकीत अभ्यास करत बसताना मकरंद एरोप्लेन करून तिला लव्ह लेटर पाठवतो. पण जानकी आता बाहेर येते, कोण दिसलं कोण दिसलं असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. तर तिकडे तिला ऋषिकेश दिसतो. ऋषिकेश दिसल्यावरती ती म्हणते, अच्छा मला वाटलंच होतं की तूच असशील, तूच मला हे आता एरोप्लेन करून मारलंस ना. आणि त्याच वेळेला नेमकं ऋषिकेश आणि त्याचे मित्र कागदाचे एरोप्लेन बनवून खेळत असतात. आणि आता मित्र सांगत असतो की एक काम करायला पाहिजे, गावामध्ये एक एअरपोर्ट काढलं पाहिजे, अशी त्यांची थट्टा मस्करी चालू असते. दुसरा सांगत असतो, नाही गावामध्ये थिएटर नाहीये, थिएटर काढलं पाहिजे. आणि त्याच वेळेला ते लोक कागदाचे एरोप्लेन बनवत असताना जानकी त्यांना पाहते आणि ती समज करून घेते की यांनीच हा एरोप्लेन माझ्या अंगावरती टाकलेला आहे. आणि ती म्हणते, काय रे तुला काही दुसरे उद्योग नाही आहेत का? यावरती आता इकडे तिला दारूचा वास येतो आणि ती म्हणते, अच्छा तुम्ही दारू पीत तिथे बसला होतात तर. म्हणजे आता ऋषिकेश पीत नसतो पण या सगळ्यांच्या दारूचा वास त्याच्या अंगाला येत असतो. आणि ती सांगते, मी आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करते आणि मी तुम्हाला पोलिसांना पाठवते. आणि ए बारक्या तू पण दारू पितोयस का, असं ते सारंगला म्हणते. आत्ताच्या आत्ता तुमची कंप्लेंट करते. ऋषिकेश म्हणतो, डोक्यात जाऊ नकोस माझ्या. ऑलरेडी ऋषिकेशला मित्रांनी विचारलेलं असतं, काय रे देवळात राडा झालाय का, आणि त्यामुळे त्याचं डोकं फिरलेलं असतं. अख्ख्या गावाला समजलंय की एका मुलीने मला आता ओरडले. हे ज्या वेळेला ऋषिकेशला समजतं तो ऑलरेडी तिच्यावर चिडतो आणि जा तुला काय करायचं ते कर. यावरती जानकी म्हणते, करणारच आहे, तुमची कंप्लेंट नाही ना केली तर नाव नाही सांगणार, असं म्हणत जानकी तिकडून निघून गेले. त्यानंतर आता इकडे सारंग म्हणतो, दादा चल. आणि ह्या पोरीला वास आला तर नानांना पण वास आला तर काय करायचं. दोघं जण पटकन तिकडून निघून जातात. इकडे आता नाना वाट पाहत असतात आणि काय तुमचे ड्युटे आहेत कुठे, त्यांना आता बोलवा इकडे, असं म्हणताना सुमित्रा म्हणते, अहो असं काय करताय, झोपा चला बरं, ते कधीचेच आले असतील. यावरती मग आता चिडलेले नाना म्हणतात, हे बघ ते काही नाहीये, मला झोप येणार नाहीये. सुमित्रा मुद्दाम नानांना झोपण्यासाठी आत घेऊन जाते, जेणेकरून ऋषिकेश सारंग आल्यावरती नानांनी ओरडायला नको. ऋषिकेश सारंग आलेले आहेत लपत छपत, आता आत कसं जायचं? आणि ऋषिकेश म्हणतोय खरंच आपल्या कपड्यांना वास येतोय आणि कपड्यांना वास येतोय आणि त्यामुळे आपल्याला आता काय करायचं ते मोठा प्रश्नच आहे. यावरती सारंग म्हणतो थांब, लपत छपत जाऊया आतमध्ये, बघूया नाना झोपले असतील तर आई आपल्याला नक्कीच दार उघडेल. असं म्हणत दोघं जण लपत छपत घराच्या आत जाण्यासाठी निघालेले आहेत. आणि त्याच वेळेला इकडे नानांना काही झोप येत नाही, ते लाईट लावतात. अजून हे दोघं का नाही आले म्हणून आता बाहेर बघायला येतात आणि सुमित्रा त्यांची पाठराखण करू नकोस, तू नको त्या गोष्टीत पाठराखण करून त्यांना बिघडवती आहेस, तुला कळत नाहीये का, असं सुमित्राला ते खडसावतात. पण आता तोपर्यंत सुमित्रा आणि नाना पुन्हा बाहेर येतात. नाना म्हणतात ह्यांची बाईक इथे दिसते, मग हे दोघं जण कुठे आहेत? दोघांनी बाईक पार्क करून आत जात असतात, पण तेवढ्यात नाना आणि सुमित्रा बाहेर आल्यामुळे ऋषिकेश हात जोडून सुमित्राला विनंती करतोय की आई आम्हाला इथून वाचव. सुमित्रा नानांना ओरडून सांगते इथे काय करताय तुम्ही, चला बरं आतमध्ये, इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये, माझी मुलं कधीच आत जाऊन झोपली असतील. यावरती नाना म्हणतात काय बोलतेस तू, आत जाऊन झोपलेत? नाही नाही, ते इथेच आहेत कुठेतरी, आत्ता मला बघून ते लपलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते सुमित्रा नाही बोलले ना मी तुम्हाला, चला आत झोपा. ऋषिकेश आणि सारंग तेवढ्यात युक्ती करतात आणि त्यांच्या रूमच्या मागच्या दाराच्या खिडकीने ते आता आत जातात. नाना म्हणतात हे बघा मला चैन पडणार नाहीये, पोरं कुठे आहेत ते बघितल्याशिवाय मी झोपायला जाणार नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते असं काय करताय, अहो कधीच त्यांच्या रूममध्ये जाऊन ते झोपले असतील, उगाचच तुम्ही काहीतरी आरडाओरडा करू नका. यावरती नाना म्हणतात रूममध्ये झोपलेत ना, ठीक आहे चल त्यांच्या रूममध्ये जाऊन बघूया. नाना आधीच खूप चिडलेले असतात आणि ते आता ऋषिकेश आणि सारंगचे रूमचे दार वाजवतात. ऋषिकेश सारंग खिडकीमधून आत आलेले असतात आणि खिडकीमधून आत येऊन ऋषिकेश सांगायला लागतो नाना अहो काय चाललंय, का इतक्या सकाळी सकाळी ओरडत बसलाय, काय झालंय तरी काय असं? नाना म्हणतात तू इथे कसा काय? यावरती तो सांगतो नाना किती दिवसांनी आम्हाला गाढ झोप लागली होती, पण तुम्ही काय करता इथे? यावरती आता इकडे नाना म्हणतात काय तुम्ही इथे होतात? यावरती सारंग म्हणतो नाना कधीचे झोपलोय, तुम्ही येऊन आमची झोपमोड केलीत. यावरती सारंग म्हणतो हो नाना. मग नाना आत येतात, आत येतात आणि पाहतात तर काय खिडकी उघडी असते. त्यावरती नाना म्हणतात खोटं बोलू नका, ही खिडकी उघडी आहे, तुम्ही या खिडकीतून आलेले आहात. यावरती आता इकडे सारंग म्हणतो काय बोलताय नाना, अहो खरंच नाही, आम्ही या खिडकीतून कशाला येऊ, आम्ही या खिडकीतून वगैरे काही आलेलो नाही आहोत, अहो आम्ही तर इथंच झोपलो होतो. नाना म्हणतात आत्ता सध्या माझ्याकडे कोणता पुरावा नाहीये की तुम्ही या खिडकीतून आलेले आहात की नाही, पण मी पुरावा शोधेन आणि मग मात्र तुम्हाला चांगलाच धडा शिकवेन. असं म्हणत नाना तिकडून निघून जातात आणि हे दोघं जण झोपी जातात. बरं आता सकाळी ज्या वेळेला हे दोघं जण गाढ झोपलेले असतात तिकडे जानकी आले प्रेक्षकांनो हो, आणि त्यानंतर ती आता थोबाडीत मारते आणि काय रे रात्री काल दारू पीत बसतोस, आता इकडे येऊन झोपा काढत बसतोस, लाज नाही का वाटत तुला? आणि त्यानंतर ऋषिकेश जोराजोरात ओरडत बसतो जत्रेवाली जत्रेवाली आली, जत्रेवाली आली. सारंग तिथे उठतो आणि दादा काय झालं?
तू इतका का घाबरलेला आहेस? यावरती तो म्हणतो, अरे आपल्या या रूममध्ये ती जत्रेवाली आली होती आणि मला येऊन थोबाडीत देऊन गेली. यावरती सारंग म्हणतो, दादा काय बोलतोयस तू, असं कसं होईल, ती कशी काय इकडे येईल? त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, अरे हो सारंग, मी तुला जे काही सांगतोय ते खरं आहे, ती इथे आली होती, मला थोबाडीत मारली. यावरती सारंग म्हणतो, दादा तू सटकलास बरं का, तुला जळी स्थळी सगळीकडे ती पोरगी दिसते, काय प्रेमाभिमात पडलास की काय? यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो, हे बघे त्या आणि पोरीच्या प्रेमात अजिबात नाही, त्या पोरीच्या कशाला प्रेमात पडेन मी, असं म्हणत तो आता बोलायला लागतो. त्यावरती सारंग म्हणतो, दादा अरे नाही नाही, मला तर असं वाटते तू प्रेमातच पडलायस. इकडे जानकी सकाळी सकाळी उठलेली आहे, छानपैकी सागर संगीत पूजा करते, तुळशीला पाणी घालते, तुळशीचं पूजन करते, आतमध्ये सगळ्या देवांचं पूजन करते, घंटा वाजवते आहे आणि छानपैकी घरामध्ये प्रसन्न वातावरण आहे. आता या घरामधलं प्रसन्न वातावरण बघून खरं तर आता इकडे दोघं जण प्रधान काका काकू हे दोघं जण उठलेले आहेत आणि काकांना ती विचारते की चहा देऊ का तुम्हाला? यावरती काका आता म्हणायला लागतात, हो दे की, पूजेमुळे वातावरण किती प्रसन्न वाटते. पण प्रधान काकूंचा चेहरा मात्र पडलेला आहे आणि त्या सांगतात, कसलं वातावरण प्रसन्न आणि कसलं काय, कशाला हिला पाहिजे होतं पूजा वगैरे सकाळी सकाळी करायला, मला तर खरंच काही कळत नाहीये, माझी झोपमोड करायची काय गरज होती? यावरती काका म्हणतात, अगं घरात पूजा केल्यावरती प्रसन्न वाटतं आणि तुझं काय चाललंय? त्यावरती ती म्हणते, मला काही हे सगळं करायची गरज नव्हती, कशाला काही करायची गरज होती, आणि घरात काय फक्त पूजाच असते का, घरामध्ये अनेक कामं असतात, बाकी सगळे कामं कर. यावरती म्हणते जा जानकी सांगायला लागते, काकू मला माहीत नव्हतं की तुमचा आता उठण्याची वेळ काय आहे, उद्यापासून उठण्याच्या वेळेला पूजा करीन आणि घंटा नाही वाजवणार. प्रधान काका म्हणतात, काय कमाल आहे तुझी, मुलगी इतकी प्रसन्नतेने पूजा करते आणि तू इतकी विचित्र बाई आहेस की तुला आता याच्यामध्ये कळतच नाहीये, असं म्हणत आता प्रधान काका चिडलेले आहेत. जानकी काकूंसाठी चहा देते आणि चहा करते आणि त्यानंतर मग आता ती चहा देते. काकू सांगायला लागतात, उद्यापासून जरा आवाज कमी कर, कारण कसं आहे मला ना ह्या सगळ्याचा त्रास होतो त्रास, असं म्हणत असताना हे सगळं चालू असताना काकू सांगायला लागतात, काय ती पोरगी कुठच्या आता अनाथाश्रमात राहिले, काय ते संस्कार तिच्या आईवडिलांनी केले असतील आणि मोठी आली शहाणी, असं म्हणत असताना जानकीला खूपच वाईट वाटतं, तिला चटकासुद्धा लागतो. त्यानंतर मग जानकी ऑफिसला आले. ऑफिसला आल्यावरती पिऊनने तिला आता एक बुके दिलेला आहे, बुके देऊन welcome केले. जानकी म्हणते, हे कशासाठी? यावरती तो म्हणतो, मॅडम तुमचा पहिला दिवस आहे ना, असं म्हणत तो तो बुके देतो. जानकी बुके घेते आणि त्यानंतर ती आता आतमध्ये येते. तोपर्यंत मकरंदच्या हातामध्ये तिचा फोटो असतो आणि तो तिच्याशी बोलत असतो की तू या ऑफिसमधली मालकीण आहेस, मालकीण, एम्प्लॉई म्हणून का काम करशील, असं म्हणत तो फोटो पाहत असताना ती आतमध्ये येते आणि त्याने फोटो लपवलेला ती पाहते आणि तिचं डोकंच फिरतं, काय आहे ते मकरंद? आणि तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश सांगतोय की आई आम्हाला थिएटर सुरू करायचं आहे, त्यासाठी पैसे लागतील. सुमित्रा म्हणते, हे बघ नाना तर काही पैसे देणार नाही आहेत, तर मी बघते काय ते, असं म्हणत सुमित्रा पाच लाखाचा जुगाड करते आणि ती पाच लाख रुपये लपून छपून देते. यावरती ऋषिकेश सांगतो, पण नानांना समजलं तर? सुमित्रा सांगते, तू त्यांची चिंता करू नकोस, हे घे पैसे.
मित्राने पैसे दिल्यावरती तो ते पैसे घेतो. इकडे का कोणास ठाऊक पण जानकी चिडलेली आहे मकरंदवरती. तुझ्या ऑफिसमध्ये असं काम करायचं असेल तर मी काम करणार नाही म्हणून ती त्याच्या थोबाडीत देऊन तिकडून निघून गेलेली आहे. मकरंद थांबवतोय तिला, पण ती खूपच चिडते, हात झटकते आणि निघून जाते. नक्की असं काय झालंय? तिने फोटो पाहिलाय का? मकरंदच्या बद्दल तिला काय सत्य समजले म्हणून ती जॉब सोडून गेले सगळ्यांच्या समोर थोबाडीत मारून? येणाऱ्या भागातच कळणार आहे.